आता बसव, चल बस झाला.
त्याला आता बसवत आहे.
हा चल बाबा, डायरेक्ट भरून. अरे दादा दे चावी दे, जाऊ दे. ओ भाई गाडी नेवाला आलो. खुश बा कधी आहे काय रा हा <laughs> बिया गाडी त्याची ना, आपल्याला सगळा खावायला लागतंय आपल्या पैशांचा.
त्याला फटकाली ना आता मी.
हम्म ना तुला पार्टी द्यावं लागेल. काय भाऊ बसाचा ना घरी घरी सांगते काय बघा, लाईन लागली, जाम टाइम लागल.
बसायला आहे नाही.
कागद टाकून काय करता? प्लेटचा नंबर, हा नंबर घेताना बघ असा.
रमे फ्री कैसे बैठा तू, तेरे को काम देतो गुरु.
फायनली गाडी बघा आली आपली. मग किती मिनिटांनी घरा पोहोचेल?
ती पहिला सांगते बद्दल पिया सांगते बद्दल घरात जावाचा गावाला,
<laughs> पहिला घरा जेवायला
नंतर बोलतो तिकडचे जावं बोलतं.
शंभर टक्के.
आपली गाडी घेऊन जाऊ.
बेकार गर्दी होती, कमी झाली बघा. फायनली डन, पेपर भेटलं.
त्या मडगावच्या आणि ते याचा विचारला तिथं.
चला लिहून घेतला, चला ओके.
हा पाठीमागे याची
येस ओके मध्ये एकदम बघा. चला फोटो काढूया पटापट साठासाठ.
ना फोटो काढलाय त्याला, त्याला लिहून पाठीमागे
हा देव भाई ना गाडी मला का घे नाही बघा, आम्हाला खावं लागते सगळा.
तो आतमध्ये असतो.
काय बोलशील? हो आता बसव, चल बस झाला.
त्याला आता बसवत आहे.
हा चल चला, घरा जेवायला नको बनवायला.
घरात बनवेल चिकन.
<laughs> अरे दादा दे चावी दे, जाऊ दे.
चावी दिली, गाडीलाच आहे.
सकाळपासून आलून सकाळपासून आलून चला रे जाऊ, चला. झाला का? बघा कसलं मस्त मस्त गाड्या आहेत, लवकर या.
बरोबर काय
बाई गाडी घेतली सध्या काजू कतरीनं पोट भरून देते आमचा, नंतर पार्टी देईल तो.
नंतर पार्टी.
हे बघा आम्ही इथं आलो स्वीट मध्ये डेरिवलीला. झालं फोन यावची सुरुवात आहे, जेवण फोटो टाकला का नाही तर. <laughs> कोण बाबू? ओ बाबू काय रे, तोब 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 ए ए ए गाडी घेतली बाप्पांनी गाडी. बाई गाडी बघा कसला चालवते, रप्पा रप रप्पा रप. काय नवीन गाडी काय असला इब्बा. काय गाडी मस्त आहे, जबरदस्त आहे, घेऊन टाका. नवीन मॉडेल आहे, खतरनाक. बाई पेड आलं, पेड आलं गाडीच, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
हा बघा अंक, अरे पेड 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 घ्या. बाबा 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 डायरेक्ट भरून बेकाच काम आहे यार. आम्हाला आता हे उभी बाबा बाबा ए मटणाशी जेवणाचं आहे का ते खात. किल्ल्याचं काम बघा चालू आहे, कसला मोठा आहे बघा, सगळ्यात मोठा. आणि इथं ॲटम बॉम्ब आणलेला आहे सगळ्यात मोठा. <laughs> नाही तो पॉवरफुल नव्हता, पॉवरफुल नाही हाय तो भारी आहे.
टाकला यावी.
आता बघा कसला ओ
एक नंबर.
फुटला कान. अरे टीव्हीचा डिस्प्ले जाईल, टीव्ही काढून ठेव. <laughs> बेकार आवाज आहे,
आम्ही नाही ते अजून ते बाहेर वाजवतात. मी त्यांना अंगणाला जाईल घर नाही.
जबरदस्त, बेकार बेकार शॉट आहे, कानाचं पडदा जातील.
हे घरात
चला या सगळा चहा पिवाला.
बिर्या
मग मटण खाऊन डायरेक्ट झोपताना सगळे जाणार.
तू नाही झोपलास.
मी बेकार झोपलो. चला आता चहा पिऊया. <laughs> आज अक्काची स्माईल संपच नाही. <laughs>
आई घ्या.
आ आई
आ?
हा पाहिजे. होय ग, दिवाळी आली, फटाकडे दाखव.
मग
बाबा बाबा
शर्ट तो
वरचा तू लावतास? येते तुला लावता?
ट्राय करेन.
ट्राय करीन. बरं बाय, मस्त ट्राय करतोस. <laughs> आताच परायला लागला. सरळ ठेव तिथं, प्लेन जागा ठेव.
अशी
बरं बाय, बरं बाय. थांब, सगळं ये उचकोल आहे. हा, लावताना नीट लाव, नाही तर हैराण जाईल. हॅलो. <laughs> अच्छा, का संपली दिवाळी. <laughs> कापला फटाकडा. काय
जा आता सावकाश एकदम.
जावाचा निघाचा?
झाली.
अरे तुला काय, तिला जेवायला करायचं, याला काय नाही.
जाम टाइम झाला नाही मग काय, गाडी नेली होती सर्व्हिसिंगला, जाम टाइम झाला. हम्म हे हे फटाकडे दाखव चल मला.
नाही असते ना गावतात.
ये पहिली
बाबा दिन दिन दिवाळी अजून.
थांबी आलो.
बाबा कालो खान ठेवलं.
कालो इकडून होता ना.
हो माय गॉड.
यो कसं चालवत असतात हातात घेऊन?
हो, हातान घेऊन लावायचा. यो भारी आहे ना, चटका नाही बसत.
चटका नाही ना बसत? अगरबत्तीने पेटवायचा.
बाबा बा जाम आहेत फटाकडं, मजा येते दिवाळीचे.
तुम्ही गेली तर डबल यो वाजवी म्हणून तो हा घेतो.
हम्म चल. स्टिक स्टिक भारी आहे.
लावतच का हाताला?
स्टिक एक नंबर आहे, जाम मजा येते स्टिक फोरायला. स्टिक लावता भाऊ?
हा.
स्टिक हातान अशी पकडायची, वीस वेळा शॉट उरतान.
वीस वेळा.
हा मस्त आहे.
चटका नाही ना.
नाही नाही नाही, तसं जिथं आहे तिथं मस्त आहे. वरती धरण येते भाऊ, ती वरती स्टिक आणि <laughs> हा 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 ठीक. <laughs> ओ हम्म काय फुटतान मस्त, काय काय होता. दीडशे लाख देतान. ए ए ये मस्त वाटलं. हा ये जा मा भाई अ कापलं ते दूर आला का? ए, चल बाय बाय बाय. चला जाऊचा आता आपले करा फटाकडा फोडायला.
टाइमपास नको.
हा चल. हे बघा मार्ट मध्ये आली बॅग घेऊन.
फोडणी फोडणी नवऱ्याला.
काय फोडणी रे देवा, बॅग घेऊन डायरेक्ट सामान भरायला. हम्म विषय आहे, विषय हार्ड करतोस तू एकदम. भाई मार्केट मध्ये नवीन आला हेलिकॉप्टर. बघू कसं हेलिकॉप्टर उडतंय त्या.
हेलिकॉप्टर आहे यो.
हो हेलिकॉप्टर आहे तो.
आणि कसं आहे यो?
बघू आता समजाल काय उड. घर बिरन धावाचं वांद होतील <laughs> या असले हेलिकॉप्टर. बटरफ्लाय बटरफ्लाय.
एकच कांडार आलेला आहे.
हा एकच कांडा आले ना, कॅन होईल. Butterfly try this. A bye च्या बाईना शेती निघाल गालांशी. <laughs>